काय ते केसांचं जंजाळ वाढून ठेवलंय, केवढी ती दाढी, ते छातीपर्यंत आलेत केस. टी शर्ट आहे का? Sorry sorry sorry. कुठं गेलाय हा, अजून आलेला नाहीये. काय करू मी?
काय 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 झालंय काय ताई, एवढी का चिडतेस तू?
काय झालंय, काय झालंय? माझा नवरा, माझा वाढदिवस आहे का आज, विसरलाय तो.
अं.
चार वेळा फोन केला तरी दिवसात, चार वेळा, पण एकदाही विश केलेलं नाहीये मला. बरं मी त्याला क्ल्यू दिला, ए ए समीर तू काही विसरलायस का? आज तर तुझ्या अगदी जवळच्या व्यक्तीचा वाढदिवस आहे, ओळख भाऊ कोण, ओळख कोण? तर पटकन समोरच्या पलक भाभीला फोन केला मेल्यानं. बरं तिचा मला फोन, अरे સાંભળો વિશાખાબેન આજ મારો તો બર્થડે નથી છે, તો કેમ સમીરભાઈ મને ફોન કરીને ફોર્સ करून विश करी છે? अरे केक मोकळ्यो, बुके मोकळ्यो. असा शहाणा पलक बाबीला फोन केला या ना. बरं त्याचा तिचा तर बर्थडेच नाही आज, तरी तुम्हाला बर्थडेच छे, तुम्हाला बर्थडेच छे म्हणून तिला बुके देऊन आला. येऊ दे घरी आज, नाही त्याच्या डोक्यावरचं जळमट फाडलं ना तर बघ मग. ये घरी ये टकल्या, ये घरी, माझा वाढदिवस विसरतो का?
आरामात.
ये ये घरी, तू दाखवते बरोबर.
खाली पायरी हळू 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 हळू.
ये ना घरी, ये.
काय काका या, हळू हळू या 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 इकडे.
वा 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 दादा.
आओ अहो अहो काय झालं तुम्हाला?
थांबा काकू, एक मिनिट थांबा.
अहो हे हे काय असे का बघतायत? अहो अहो बघा ना, अहो हे हे एक मिनिट, अहो काय झालं तुम्हाला?
काकू थांबा थांबा, त्यांना बसू द्या, आधी बसू द्या त्यांना. काका बसा इथे, इथे बसा, बसा खाली, खाली बसा.
अहो समीर काय झालं तुला? ए गौऱ्या काय झालं?
ऐका, हे बघा, धीर सोडू नका, मन घट्ट करायचं, कळलं?
काय? अरे काय झालंय काय? पण असा फनकन आवाज करीत आता घे ना, जीव घे ना शब्दांचा, बोल लवकर, काय झालंय?
काकू काकांचा मोठा ऍक्सिडेंट झालाय.
काय काय
हा,
ऍक्सिडेंट झालाय?
मग तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं त्यांचे केस पुढे येतात म्हणून त्यांनी हेअरबँड मारलाय?
शाण्या गप्प बस ना, गप मस्करी करतो माकडा.
डो डोक्याला लागले त्यांच्या.
कसं कसं अहो असं काय? अहो डोक्याला डोक्याला कसा मार लागला? काय झालं, कसं झालं ऍक्सिडेंट?
ट्रेन गेली वरून,
बापरे, ट्रेन अंगावर न गेली?
अंगावरून नाही हो, अंगावरून नाही, पुलावरून गेली.
हे कधी सांगणार?
हे पुलाखाली उभे होते, आपण विमान म्हणतो ना विमान, तसं ते ट्रेन बघत होते.
हा हा,
बघता बघता खांबाला धडकले, खाली कोसळले. मी धावत गेलो, काकांना उचललं आणि डॉक्टरकडे घेऊन गेलो.
मग डॉक्टर काय म्हणाले?
डॉक्टरांनी सांगितलंय डोक्याला खूप जबर मार बसलाय.
ओ
नमस्कार काका, त्यांचा मेमरी लॉस झालाय.
मी
हो, त्यांना काहीच आठवत नाहीये.
काय काहीच आठवत नाही?
हो, काहीच आठवत नाहीये.
बापरे, मग आता पुढचं स्किट कसं होणार?
ते तुम्ही बघा काय ते, मी इथवर बंपर गेले स्किट.
अशी बंपर लात घालेन ना, जा तिकडे. आला मोठा शाणा.
का- का- काळजी घ्या.
समीर, अहो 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 इकडे बघा ना. अहो अहो काय झालं तुम्हाला? अहो अहो
ताई, ताई आपण कोण आहात?
ताई, अहो अहो असं काय करता? मी तुमची बायको विशू. तुम्ही नाही का मला लाडाने थायरॉइड झालेली दीपिका पदुकोण म्हणता? आठवलं आठवलं? अहो आठवलं तुम्हाला?
नाही
मी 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 तुमची बायको आहे. अहो
नाही, मी मी का मला काही आठवत नाहीये. मी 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 का अशी बायको करेन?
आ
हे हे मी मी
अहो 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 असं काय करतात तुम्ही?
मला काही आठवत नाहीये. मी नाही ओळखलं, मला काही आठवत नाहीये.
अहो पण लग्न झालं, हे बघा ना मंगळसूत्र.
नाही नाही.
अहो इकडे बघा, एक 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 मिनिट, एक मिनिट. मी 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 तुम्हाला आमचा फोटोचा अल्बम दाखवूया. हा, आपण आपल्या लग्नातला फोटो आहे बघ. या या इकडे बसा, या इकडे बसा. तुम्हाला आठवत नाही का? हे बघ इकडे नाही, इकडे हे बघा, मी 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 तुमची बायको. हा तुम्ही हे बघा मंगळसूत्र, हे हे आपलं घर, हे बघा तुम्ही तुम्ही आणलेले पडदे बघा, हे बघा हे बघा. हा हा फ्रीज, तुम्ही मला वाढदिवसाला गिफ्ट दिलेला फ्रीज आठवते तुम्हाला? आठवा ना, आठवा ना. आओ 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 आठवा. अहो
नाही नाही नाही, मला काही आठवत नाही. મારો ભેજો મારો મેંદો.
आ
મને નથી આવડે છો. પલક ભાભી તમારો બર્થડે છો તો હું આયા થાય.
गेले. एवढी स्मरणशक्ती गेले तरी पलक भाभीला फोन लावताय तुम्ही? हा, आणि बायको आठवत नाही तुम्हाला? अहो मी आठवत नाही का तुम्हाला?
पोलीस काका मला नका मारू, पाया पडतो.
अहो एक मिनिट, तुम्ही बसा इथे, बसा इथे. असं काय करताय? हे हे बघा, मी, मी आपला फोटो, हे बघा फोटो, आपला लग्नाचा अल्बम. हा हे बघा, बघा तुम्ही बघता फोटो बघता. हे बघा, हे बघा मी आहे ना, हे बघा तुम्ही आहे की नाही? हे बघा ना, आहे की नाही? हे बघा आपण घास भरवतानाचे फोटो आहे ते बघा. हे बघा ना, ही, ही कोण आहे, ही कोण आहे? ही बघ,
आईला कचकचीत डाव आहे यार. हा
चुलत बहीण आहे माझी सुनंदा, तिला कचकचीत डाव म्हणाला तुम्ही.
नाही बहीण, मला मी असं म्हणालो की हे ही आई उभी आहे, त्याच्या डाव बाजूला काय आहे असं मला नाही कळत आहे काय होत आहे ते.
कोण आहे ही? हा काय म्हणालात तुम्ही? अहो
नाही आठवत आहे मला, नाही आठवत आहे मला.
ही कुठली पोज आहे मेमरी लॉसची? ही बघा ना, हे आठवा ना, हे बघा कोण आहे, हे बघा, हे बघा, ओळखलं का? हे बघा, हे बघा.
अरे आई आणि ताई आठवत.
हो एक मिनिट, तुम्ही तर काय म्हणाला? आई आणि ताई.
हा नाही, ह्या कुणाच्या तरी आई आणि ताई असू शकते ना ती, म्हणून मी म्हणालो.
तुम्ही कसं ओळखलं आता आई आणि ताईला? नाही नाही, पण बरोबर तुम्ही तुमच्या आईकडे बघून आई म्हणालात, ताईकडे बघून ताई म्हणालात, कसं काय?
नाही ते मला काय झालं कळत नाही आहे. माझी कोअर मेमरी आहे ना, डॉक्टर म्हणाले ती थोडीफार शाबूत आहे, तिथून काहीतरी असं बाहेर पडतं, बक्कन बाहेर पडतं ते, त्याच्यातून मला मला काय आठवत आहे
अच्छा, म्हणजे तुमची कोर मेमरी शाबूत आहे. म्हणजे माझा वाढदिवस होता तो तुम्ही विसरलाय हे तुमच्या लक्षात येईलच ना? हा हा नक्की मुद्दामून करतोयस ना हे?
नाही नाही, मला चक्कर येते, मला चक्कर येते. नाही नाही.
अहो नक्की काय झालंय? अहो अहो
ताई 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 <laughs> ताई ताई कशी आहेस ताई?
ओंकार, हा मी बरी आहे.
अरे जुज्या
ए काय आहे?
जुज्याजी जिजाजी, अरे डायरेक्ट कपाळात
हा? ए
लागलंय.
टेंगुळ, डायरेक्ट कपाळात टेंगुळ कसं काय आलं?
आपण कोण? आपण कोण?
काय म्हणाला
आपण कोण?
ताई? जिजाजींनी काय नवीन डोरबेल गेले वाटतं. आपण कोण?
हम्म.
आपण कोण म्हणजे?
नाही अ- अ- अरे अ, त्यांना अरे अ, डोक्याला मार लागलाय, त्यांना काही आठवत नाही अजिबातच काही. हा ते बघ, आठवत नाही ना काही?
अहो जिजाजी, तुमचा मेवणा ओंकार.
अ,
ओंकार ओंकार
हा
नाही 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 आठवत आहे त्यांना, नाही आठवत आहे त्यांना.
ओंकार ओंकार
आई जाऊ दे, त्यांचं त्यांचं राहू दे. ऐक ना, तू तू का आलायस आज इथे?
का आलं म्हणजे? अगं ताई, आज तुझा वाढदिवस, मी तुला विश करायला आलोय. ताई हॅपी बर्थडे. ताई ताई हॅपी बर्थडे. आणि सहा महिन्यांपूर्वी जिजाजींकडून दीड लाख रुपये घेतले होते ना, ते परत करायला आलोय.
ओमकार, ते पैसे घाल खिशात.
हा
हम्म.
नाही त्यांना काही त्यांना काही आ- आठवत नाही. अरे त्यांना काही आठवत नाही, त्यांची मेमरी लॉस झाली आहे, काही त्यांना आठवत नाही अजिबात, सगळं विसरले.
आहा. हम्म.
आता कुठे पैसे देतो तू? जा घरी जा, मस्तपैकी स्वतःला गाडी घे घे घे, मज्जा कर. माझ्याकडनं तुला बर्थडे रिटर्न गिफ्ट. जा.
ताई किती गोड आहेस तू.
ओ ग तणी, जा जा.
Thank you
ओंकार, हा ओंकार ओंकार, अरे तू आलायस?
आठवलं हा कोण आहे तू?
थोडीशी मेमरी माझी बाहेर पडली त्याच्यातून. ओंकार माझा माझा मेवणा आहे हा. दे ना लवकर पोलीस काका, मला काहीच आठवत.
काय काय?
दे ना माझा, दे
ए
ताई हे बघ, मध्ये मध्ये बघ काहीतरी बोलतायत.
ना, दे मला, दे मला काहीच दे दे
नाही अरे नाही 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 अरे त्यांची कोर मेमरी मध्ये मध्येच एकदम त्यांना साथ देते, त्यांना काही आठवत नाही. जा तुझा जा आपला निक. नक्की नक्की तुला काही आठवत नाहीये?
दे ना. नाही आठवत नाही मला काहीच.
नक्की आठवत नाहीये?
नाही नाही.
नक्की जा तुझा जा, मस्त मज्जा कर, गाडी घे, आईला उरलेले पैसे दे, जा मज्जा कर, जा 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 ओ ग तडी, जा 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 नीट
ताई जाऊ, गाडी घेऊ.
ए
जा रे.
अहो तुमचा बटाटा पडला. ते जे टेंगुळ म्हणून तुम्ही बटाटा लावला होता ना, तो पडला.
मानवी टेंगळाचा बटाटा झाला.
बापरे, असं कसं झालं?
मला नाही माहिती, मला काही सुचत नाही, नाही आठवते मला,
नाही आठवते काही? नक्की आठवत नाही तुम्हाला? हे लागलं आ?
नाही आठवते मला, मला नाही आठवते.
नाही आठवते?
ओ ओ ओ मला नाही आठवते, नाही आठवते मला, नाही आठवते,
नाही आठवत आहे? एक एक कुठली पोझिशन आहे ही मेमरी लॉसची?
नाही
नक्की तुम्हाला काही आठवत नाहीये?
नाही आठवत,
ही तुमची बायको धडधडीत उभी असलेली आठवत नाहीये?
नाही आठवते मला,
हा, तुमचे आई आई वडील बहीण काही आठवत नाहीये?
नाही काही.
पलक भाभी आठवते?
पलक भाभी पण आठवत नाही मला.
हा ठीक असं आहे ना, ठीक. हॅलो, हा दर्शन, आत्ताच्या आत्ता इथे ये, आत्ताच्या आत्ता इथं ये
हा हे काय बाजूनच चाललो होतो, आलो लगेच,
लगेच.
रस्त्यावरच होतो. हा एक मिनिट, आलो.
आठवत नाही ना काही?
हा हॅलो.
आठवत नाही ना काही?
कोणाला बोलवलंयस तू?
हा ये दर्शन, आलास दर्शन?
हा हा म्हणजे काय? हा
तू मला कॉलेजमध्ये असताना विचारलं होतंस ना, प्रपोज केलं होतंस ना मला?
हो ना, हा हो ना, हो ना, हो ना.
हा आठवतंय ना? मी त्यावेळेस तुला नाही म्हणाले होते, हो की नाही?
Thanks, काय thanks, पण परत बोलवलंस, thanks.
ए हो ना, माझ्याशी लग्न करशील?
Yes. हा
माझ्याशी लग्न करशील?
हा करेन ना, काय नाही, मी असं चाललोच होतो, करू शकतो मी लग्न, असं काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. अगं
I love you Darshan, I love you.
करणार मी पण. अगं हा तुझा नवरा
रे त्याची पाटी झाली कोरी, त्याचा पडलाय बटाटा.
म्हणजे बटाटा पडलाय म्हणजे?
काही उपयोग नाही अरे, त्याला काही आठवत नाही रे,
ए
हो
त्याला काही आठवत नाही. आता आपण जे सांगू ना ते त्याला खरं वाटणार, त्याला काही आठवत, मेमरी लॉस झाली त्याची.
हे खरं सांगतेस तू? खरंच काय आठवत नाही?
हो, I swear by God, त्याला काही आठवत नाही. मी बायको वगैरे काय आठवत
बेस्ट आहे ना, बेस्ट आहे, मग करून टाकूया लग्न.
काय
हे बघ, तसंही त्याला काय आठवत नाही, तो पण ऍक्टर आहे, मी पण ऍक्टर आहे, त्यालाही नकला येतात, मलाही नकला येतात.
नाही. हा हा मग
मस्तपैकी मी पण मोहन जोशीच्या आवाजात, कुठल्या पण आवाजात आपण बोलू शकतो. नॉनसेन्स, त्याला घरी पाठवून टाकूया आपण. अगं असं काय करतेस? तोही नकला करतो, मीही नकला करतो, हाय काय नाही काय, हा मस्तपैकी तो पण, त्याचं आणि माझं सेम प्रोफेशन आहे.
अरे काय? अरे
जर मी नकला करू शकतो तर मी त्याची सहीची पण नक्कल करू शकतो ना. मस्त सहीची नक्कल करतो, सगळी प्रॉपर्टी आपण आपल्या दोघांच्या नावावर करूया.
ए ए तुझं काय रे, प्रमोशन साठी आलायस ना, दुसऱ्यांच्या स्किट मध्ये कशाला घुसतो?
काय रे, काय काय हो
हा तेरी भी चुप, तेरी भी तेरी, मेरी भी तेरी,
हा
मैं अकेला चुप.
हा
निघेतोन तू, निघेतोन.
हा हॅलो पलक भाभी, आई घ्या बा.
ए ए ए
हॅलो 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 पलक.
ए
अशी वागलीस माझ्याशी तू विशू?
तू तू का असं वागलास?
अशी वागलीस?
का असं वागलास? बड्डे विसरला म्हणून हा एवढा स्क्रीन प्ले रचलास. लाज नाही वाटली तुला? लाज नाही वाटली का?
मी घाबरलो गो तुला. मला वाटलं तू, मी विसरलो तुझा वाढदिवस म्हणून तू चिडशील माझ्या.
घाबरलो. तू वेडा आहेस का? काळजाचा ठोका चुकवलास माझा. काय हे सगळं डोक्याचं नाटक करून आलास?
सॉस होतो मस्त.
बावळट. अरे सरळ सांगायचं ना की बाई विसरलो, कामाच्या गडबडीत नाही लक्षात राहिला वाढदिवस, तर कशाला हे नाटक करायचंस?
विशू इतकंच आत्ता सांगतो, कामाच्या गडबडीत राहिलं, विसरलो वाढदिवस.
मग लाज नाही वाटली तुला?
अरे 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 अरे.
लाज नाही वाटली माझा वाढदिवस विसरला? लाज नाही वाटली?